अरे देवा.
दादा, काय हो? काय झालं? तब्येत बरी नाही काय?
अरे तब्येत बरी नाही ना.
बरी नाही?
हा.
दवाखान्यात जा ना मग. रात्रीपासून खोकलते तुम्ही.
नाही नाही, आणले गोळ्या, आणले गोळ्या.
मग काय फरक नाही का?
नाही नाही, सांग तुझे सांग, गोळ्या दे म्हणा.
बरं, मी कॉलेजला चालली.
काय लगेच?
हा.
बर, किती वाजता येशील आता?
येईल 4:30ला.
बरं बरं, लवकर ये मग हं.
हा.
काय जायला काय साधन आहे?
आहे ना, रिक्षा आहे ना, बस आहे, रिक्षा येतं.
बरं बरं, ये मग.
हा.
मी आता का नाही आराम करतो. तुझे सांग पाणी गोळ्या आणायला.
हा, सांगते.
हा.
हा.
कुठे गेली ती?
हाय, घरात काय काम करत असं.
हा, बरं ते पाठवून इकडे.
हा.
काहीच पाहत नाही, सगळं मलाच पाहावं लागत.
तर दादाला किती खोकला येते.
तू गेली का अजून?
नाही ना, दादाला बोली, दादा किती खोकलत आहे.
दादाचं काय पाहिजे, दादाचं वय झालं आता.
पण त्यांना गोळ्या असं गोळ्या आणले म्हणजे देऊन टाक गोळ्या.
सगळ्या द्यायला ते म्हातारा घेत नाही काय नाही, जाऊ दे झोपू दे. तू कॉलेजवर ध्यान दे, म्हातारा ध्यान नको देऊ.
लय आजारी वाटत ते पाहूनच.
अगं आजारी नाही ते म्हातारा ना, बिड्या पिऊ पिऊ खोकत आहे.
हा का?
हा, मरणाच्या बिड्या पिते, आपण काय करणार आहे? चहा झाली का बिडी, बिडी झाली का चहा. मरू दे नाही अगदीच मेला तर. हा मग काय करणार आहे मी?
नको ग असं म्हणू.
मी सांगत काय बिड्या पिया चहा पी, तू सांग, तू ऐकते काय बरं?
नाही ऐकत.
सांग तू, तू ऐकलं ना तर लगेच तू मी तो जे म्हणून ते ऐकन.
जा दे, गोळ्या द्या तर घेतल्या तर दे, नाही तर मी संध्याकाळी देतेच मग माझ्या हाताने.
अगं बाई, तू कॉलेजला गेली काल, कालच दवाखान्यातून आणलं, पण ते म्हातारा गोळ्याच घेत नाही.
त्यांनी किती सांग, कोण सांगव त्यांनी आता.
ते नाही ऐकत, त्यांचं जास्त टाइम होईल आता.
जा दे, माझे कॉलेज टाइम झाला, मी चालले.
हा जा तू. ते म्हाताऱ्याला रिकामच आणतात त्या पोरीला. जाय तुझ्या सांग आणि जाय तुझ्या सांग. कालच दवाखान्यातून आणलं ना, रिकामं काही बिन आपलं चालत होते. फोन आला शिरप्याचा फोन आला काय? हॅलो, काय? हा नाही, घरीच आहे ना मी. म्हातारा आहे ना. हा नाही नाही, आता कुठे आता भेटायला, म्हातारा आहे घरी, पोरगी गेली कॉलेजला. ते म्हातारा आजारी आहे ना. हा नाही, झोपेल ना काही आता. अहो ऐका तुम्ही एवढ्या वेळेस, नाही नाही, उद्या बिद्या पाहू आपण. हा हे तुम्ही नाही ऐकणार मला माहिती. येऊ राहिले का? बरं या, जाऊ दे, मी पाहते. हा करते काहीतरी. हा चल, ठेवू का? हे शिरप्याना ऐकायचंच नाही, याला भेटायचं म्हणलं की येतोच हा. म्हातारे पाहून येते, गोळी बिळी देऊन येते. का बरं नाही का?
काय अजिबात नाही ना बरं मी.
गोळ्या घेतल्या का?
हा, गोळ्याच नाही घेतल्या अजून.
गोळ्या घेतल्या नाही?
नाही ना. हा.
हॅलो, काय? हा नाही नाही, बरं आहे आता. हा हा का? हा दवाखान्यात नेलो. हा हा ठेवू का? अहो तुम्ही गोळ्या बिळ्या घ्या जरा, जीवाला खात जा. तुम्ही पहा ना कसे झाले.
बरं त्या गोळ्या दे, काल डॉक्टरना देईल तेवढे घेऊन ये आता घेतो.
तुम्ही ना बिड्यांच्या चहा बंद करा आहो सुदर्शन.
ते बिड्या सुटाना ना.
मग मारायचंय का तुम्हाला?
आता काय आहे, गोळ्या आण आता, उद्यापासून जमलं तर करतो बंद आता बिड्या.
काय बा, तुम्हाला कालच दवाखान्यातून आणला, रोज रोज दवाखान्याला माझ्याकडे काही पैसे नाही.
बरं मग.
तुम्ही झोपून घ्या, राहा झोपून.
नाही, आराम करतो आता. कालच्या गोळ्या आणेल त्या तर दे आता.
कालच्या गोळ्या देऊ, सकाळी घेतले नाही का?
नाही ना, घेतलीच नाही.
तुम्हाला जेवायच्या आधी गोळी होती ना एक?
एक होती पण मला ध्यानच नाही राहिले.
झोपा, मी आणते गोळ्या तुमच्या.
बर.
हा, पडून राहा शांत एकदम.
हा. अरे देवा, अरे रे रे, काय करावा.
कर काय करते?
आले काय?
काय बा सोड ना.
मी म्हटलं माझा नवरा आहे घरी, आज म्हातारा आहे, येऊ नको.
काय करते?
म्हातारा आहे ना लय खोकत, आजारी पडेल.
जात नाही ना.
जात नाही पण जागीच राहत ना, नुसतं पाहत राहत.
गेलं तर आपला मार्ग उलटा मोकळा होत आहे, पण आता काय नाही.
अहो ते सारखं पाहत राहतं, कोण येतं कोण जातं.
हा का संशय करेल.
हा, संशय परे.
मी एक डोकं लावले, त्याला गोळ्या आणल्या
काय गोळ्या खायच्या?
झोपायला.
झोपेच्या गोळ्या?
ही जर गोळी घेतली ना ही गोळी, तर तो 2 दिवस उठणार सुद्धा नाही झोपा.
हा, पण घेईन का ते म्हातारं?
हा, एक जर गोळी घेतली ना तर आपण फार गोळ्यावरून जाऊन तर तो झोपेलच राहील.
घेईन? हा, मग 3 दिवस?
हा.
अरे बापरे, मग द्यायचे का?
हं?
द्यायचे?
हा, म्हणा शिरपतराव गोळ्या आणल्या तुमच्या पार तुमची जरदरच निघून जाईल म्हणा.
हा, चल बाबा, आपण देऊ गोळी.
चल हा बाय, पण मी काय जायचं कुठं नाही.
हा हा
म्हातारा आहे ना बाहेर पडून द्यायचं ना, आपण आहे ना मस्त मध्ये बाहेर कुलूप लावून आहे ना, तू मध्ये राह, मी कुलूप बाहेर लावून देतो आणि वरून कौला वाटा खाली उतरत तुम्ही लोकांना सबसिडी येणार नाही.
हा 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 हा, आपण घरातच आहे, बाहेरून कोल्हापूर.
आपण बाहेर बाहेर कुलूप याला म्हणते डोकं.
चालेल चालेल. आता गोळी देऊन टाकू आहे की ना?
काय म्हणते तब्येत?
तब्येत जाम आहे, जाम
हा?
नाही,
झाली.
तुम्ही कसरत करेल नाही ना?
हा.
कसरत करते नाही हो तुम्ही? फोन आला ना डॉक्टर.
नाही हो, तब्येत, हा, तब्येत लय जाम झाली.
हं? नाही नाही, एवढी कसं काय जाम झाली तब्येत?
हा, लय जाम झाली एवढ्या.
तुम्ही ना तुम्ही पद्य पाणी धरते नाही हो.
हा, तेच चुकत पथ्य पाणी.
हा का इडियांच्या आणि इडियांच्या सारखे तुम्ही आतून सोडायला तयार नाही, मग आजारी वासा नाही मग काय वासा?
हा. हं, ते
हा, थोडं म्हाताऱ्या माणसाला थोडं हवाशीर झोपायचं
सगळे, हा बरोबर.
हा ना,
तुटा.
मग आता आवाज शिरत आलो.
हा काय?
सारखे घरात राहते.
सुटक नाही, घरातच राहतो, मला बाहेर नाही झोप येत.
हा? नाही का?
नाही नाही, जोडीशिवाय झोप नाही येत.
आता कवर जोडी.
नाही नाही, मग आता चालायचं तवर
आता तुम्ही काय तर राहिले महिने 2 महिने सोबती, मग तिकडून पुढे तिला एकटीला झोपायला लागलं.
महिना दोन महिने त्या महिना 2 महिने कशावरून?
मग डॉक्टरकडे जातो ना मी, तुमचा रिपोर्ट घेऊ ना.
नाही नाही, हा,
डॉक्टर म्हण पेशंट लय जाम आहे, पण मी गोळ्या जर दिल्या ना तर पेशंट उजरण म्हणते त्याचं.
असं का?
हा, गोळ्या आणल्या मी.
आणलं का?
भारी भारी गोळ्या आणल्या मग. लय गोळ्या काही शिरपेच, लय गोळ्या काही दवाखान्यात.
लय पॉवरफुल गोळ्या लय.
असं का? कोणत्या गोळ्या आहे?
हं?
कोणत्या गोळ्या?
हे काय त्यांना ना अन्न पाणी जाणार,
हा हा,
हा, भूक लागन तुम्हाला,
तुम्हाला भूक लागेल, तुम्ही 3-3 भाकरी रेटवणार
बरं बरं.
भूक वाढीची आहे ना.
आणि झोप. हा हा, तुम्हाला आहे ना झोपले ना तुम्हाला रातच्या 12 वाजेपर्यंत जाग येणार नाही.
नाही का? मग तेच बरी लई.
ही झोपाची हा बघ, ही भोकाची.
हा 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 हा, असं आहे का?
या गोळ्या गोळ्या लय रानबान लय महागाच्या गोळ्या आणल्या तुमच्या करता.
या असं ना.
जाऊ द्या म्हणलो जागला नर तर बांधील घर.
हां,
आज तुमच्याकडून लय अपेक्षा आमची.
बरं बरं. असं का?
हा जाऊ,
तुम्ही आता गोळे घ्या आणि मस्त झोपा.
हां, बरं बरं.
मी येते तुमच्या पायथ्याला.
हा हा हा, चालेल चालेल.
तुम्हाला आम्हाला लय कामं करून घ्यायची.
घेतो लगेच मी.
तुम्ही क्लिअर झाले ना, जाऊ द्या, तुमचा फॉर्म टाकतो सरपंचाला गावामध्ये.
हां,
त्याच्यामुळे तुमची मारता की तुमची हौसच पुरी करून जातो.
नाही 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 करायचीच आहे आपल्याला.
हा
मी आहे ना आता गोळ्या घेतो.
हा बरं मी काय म्हणतो, गोळ्या घ्या आणि आराम करा.
हां हां हां, आराम करतो. हां, चालेल.
हा मला तो डॉक्टरचा फोन येऊन डायरेक्ट गोळ्या दिला कधी.
हा हा चालेल तुम्ही शिरपतराव?
हां, हा, बरं.
बरं बरं जा.
मी तुला समजून सांगतो गोळ्या कसं कसं घ्यायचं.
हा हा काय म्हणते?
हा
या बाय आता आहे ना गोळ्या घेतल्या का तो डायरेक्ट कॉमाच
हं? हा का? काही होणार नाही ना पण?
जाणार नाही. आणि गेला तरी जाऊन तू मोकळाच होईल मार्ग, परत जाणार तर नाही.
हा म्हणजे हा हा
पण एक काम करायचं, मी तुला जशी आयडिया सांगितली ना तशी करायची.
हा
त्याच्यावर सांगायचं 7-8-10 गोदरे टाकून दे, मला डॉक्टर आराम करायला सांगितलं.
हा बर.
हा आणि एक काम करायचं, त्याच्या उशाला मोबाईल ठेवायचा, तिची खोकल्याची रेकडी ऐकून घ्यायची.
हा
कोणी पाहून राहिले जर काढू घ्यायला लागले ना का ती रेकडी चालू का तो मोबाईल खोय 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 म्हणजे जुळत अजून.
हा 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 बरोबर.
हा
हा मी येते मी.
मागचं दारा वाटतं
हा मागच्या दाराने. हा मी येते. ते झोपी लावते म्हाताऱ्याला.
येताना अंडे बिंडे घेऊन येऊ का मग खायला?
खायला काही खायला पण काहीच नका.
वाजन घरामध्ये पार्सल आणतो.
हा ना मग. नाही नाही, मला ना फक्त तुम्हाला भेटायचंय. हा या तुम्ही मागून. हा मागून. हा जा.
मला तीच आवडते, मला भेटायला आवडत.
हा जा मग. हा म्हातारा ऐकन मी म्हणून कुठे गेली बकुळी.
<laughs> ते तो उडून गेला बोलतो. ते त्याला मुद्दा म्हणलो तुला सरपंच नुकसान करायचं या दोन तू गोळ्यामध्ये ना तो 7-8 दिवस उठत नाही.
हा आता काय राहिलं इलेक्शन करायला, कवा खोकल्यात जाईन कळणार नाही.
<laughs> बोलता बोलता खोकल्यामध्ये कुक जेव.
हा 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 तुम्ही घेतली गोळी?
हा, एक घेतली.
झोपा ना मग.
आता झोपतो.
अहो ती गोळी घेतली म्हणजे आराम लागतो.
अजून एखादी घेऊ का?
नाही नाही, बस झाली एकच.
एकच का?
हा एक संध्याकाळी देईन ना.
हा, लय तार यायला लागली आता झोपायची.
हा झोपा झोपा, मी इथंच आहे. घ्या झोपून.
हा
उठू नका. जेवण केलं ना?
हा, जेवण पोटभर व्हायले आता.
बर.
कुठे जाऊ नको.
नाही नाही, मी इथंच आहे ना.
हा
झोपले का?
हा, झोपच आवराना.
झोपले वाटत. फोन लावते. हॅलो. हा शिरपतराव. हो ते गोळीचं लय भारी काम झालं. गोळी दिल्यावर म्हातारा झोपलं. हा एकदम. हे काय मी हालू राहील तरी म्हातारा हाला ना उठा ना. हा फुल झोपेले. येऊ राहिले का मग? या ना मग मागच्या दाराने या. हा मागच्या दाराने या, मी पुढून कुलूप लावते, मी पण मागच्या दाराने येते. लवकर या बरं का.
हा का? 4 घंटे नाही उठणार का? हा मग 4 घंट्यात तर काय काय होईल. हा लवकर या. येऊ का मग? निघले मी. हा बरं झालं शिरपे येऊ राहिला. गोळीने एकदम भारी काम केले. मात्र उठायचा नाही काहीच नाही आता. मग जाते मी. नाही नाही, कोण नाही. म्हातारा झोपेले अजून, काही टेन्शन नाही.
ते काय कुठे राजा आपला आता.
नाही अजून येऊ नाही. हा
राजा आपण, आपण राजा.
मग काय इकडे येऊ का?
इकडे कुठे गेली घरात? इकडे. बस इकडे.
आता इकडे काही कोणी येत नाही काय.
अरे लय भारी गादी पेक्षा गादी.
हा नाही बाई, मला ना लय दिवसाचं भेटायचं होतं बरं का,
तुला कटाळा येणार नाही या गादी बसायची. भेट आता तू गळ्यात पडो पडो भेट आता काय अडचण आता आज नाही डोक्यात
पण असं टाइमच येत नव्हता. नाही पण ते गोळीनं भारी काम झालं, म्हातारा झोपलंच.
झोपलं त्याला तर दुसरी गोळी दिली ना ते कायमच झोपलं.
हा हा का?
हा पण त्या पुरीचं लग्न होतो राहू दे.
हा नाही बरोबर.
वर बापा येईल ना.
हा तिचं लग्न झालं का एकदा, मग मी मोकळीच.
मोकळीच मग चालेल.
हा
सगळे दादा झोपले की अजून वाटतं गोळ्या घेतल्या का नाही काय नाही. दादा, हा बरं वाटते का?
हा बरं आहे.
गोळ्या खाल्ल्या त्या?
मग गोळ्या खाल्ल्या ना.
बरं वाटते का मग आता?
हा
जेवण जेवण केलं का?
जेवण केलं होतं 2-3 घास. अरे जेवण.
अहो पोट भरून जेवण करा, ती बिड्या बिड्या सोडून द्या आता.
हा बिड्या सोडूनच जावं लागतं.
मध्ये मग चहा घ्या घ्या.
हा पाय ना तुझी तुझी असेल पाय ना.
चला मी चहा ठेवते, चला. मग तुम्ही चला ना.
हा चाल
तिला थोडा आराम करू द्या, ते बी दिवसभर काम करून थकते घरातलं.
असं का?
हा आणि तुमच्या दोघा चहा करून देते, स्वयंपाक करते संध्याकाळी आपल्याला.
बरं का.
ते बी काय काय करू लागते घरातलं काय.
आहे ना सगळं पाहायचं राहते.
मला ना लांब जायचं कुठेतरी फिरायला.
जाऊ ना आपण लय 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 लांब फिरायचं.
आपण दोघंच जाऊ, हा?
का रे
कुठं जायचं तुम्हाला? लांब लांब कुठं जायचं?
हा
म्हाताऱ्याला घेऊ म्हाताऱ्याला.
का रे तुला लाज वाटते का?
म्हाताऱ्याला दवाखान्यात नेऊन.
अशा गळ्यात गळा घालून
म्हातारा नाही तिला कांदा सांगतो पैसे लागले तर महाग आहे काय
हा
हा
काळजी करू पण म्हाताऱ्याला सरपंच करायचं
मला ना लय दिवसात तुझी चाळी नाही समजली मला.
हा
अगं तसं नाही, ते काकाकडून पैसे घ्यायचे.
काय मी 11 वाजे तर झोपेला, आता 5 वाजले, आताची मला जाग आली.
नाही.
पायल
पण तब्येत चांगली झाली तब्येत तब्येत
तसा इडच आहे का तू? हा
अहो मी काय म्हणते, त्यांच्याकडून पैसे घेऊन तुम्हाला मोठ्या दवाखान्यात दाखायचंय.
ते ना
काय
मग
सांगायची गोष्टी राहते नाही त्या कांदा सांगायची गोष्टी राहते.
मग त्यांना लय मोठा आजार आहे.
आपण मग तिथं बसून सांगायचं, मग दादाकडे बसून सांगायचं.
तिला लोक चर्चा आहे.
असं पेशंट देखत सांगितलं ते जाते ना मरून येरवाळी.
तो बाप जास्त का घेऊन नाही खूप करीन.
मग राहील का तुला बाप? त्याच्यामुळे सांगत होते, बाकी काही नाही. तुम्ही नका असं काही विचार करू.
म्हणजे आता काय तुला काय काय तुला काय दुसरा बाप पाहायचं का? ये सोने खरं.
मग हेच सोनं आहे आपल्यासाठी.
तुम्ही करू नका दुसरा बाप. हे बाय दादा गेल्यावर तुम्ही आहे ना, तुम्ही दुसरा बाप करू नका.
हम्म. नाही.
ए काय बोल राहिली पोरगी?
वरून गळ्यात गळे घालून बसले तुम्ही अजिबात.
मग कानात सांगतो कानात.
अगं
माझ्या दादाचं मी पाहून घेईन, मी जिवंत आहे ना.
हा
अगं तस
माझा त्यांचा मूल बी मी हाव, मुलगी बी मी हाव. तुमचं काही काम नाही इथं यायचं आणि पाहायचं. माझा दादा, मी, माझी मम्मी आम्ही पाहून घेऊ. आता आले तर आले, डबल येऊ नका.
अगं बाई तसं काही नाही आहे, ते आपल्या शेजारचे काका आहे.
तसं नाही, तसं नाही तरी चालेल लोक तसं नाही ना, पण आजूबाजूचे लोक तसे विचार करतात ना.
हे हे भाऊ जाय तू ते पाहू आम्ही आता काय.
का बा उद्या तुला बापाला काय झालं तर जबाबदारी तुमची
हा हा हा
हा, येऊ नका, मी आहे.
घेणार
शिरपतराव
माझ्या बापाचा मुलगा बी मीच आहे, मुलगी बी मीच आहे.
आहे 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 माय पोर बा कमी नाही.
बरोबर.
अगं त्यांचं लय मोठा सहारा आहे आपल्याला. हा.
नाही नाही दादा, मी शिकते ना, मी नोकरी करेन.
हा.
हा, आजपर्यंत मी तुमचं केलं, खूप केलं, खूप
आहे आहे. नाही
मग लय केलं त्यांनी आपलं.
केलं.
तुम्ही ना मी नसली का, माझे दादा नसले का तेव्हाच तुम्ही घरी येता.
आम्हाला वागायची.
तुमचं मग घरी यायचं कारण करायचं तर आम्ही दोघं नसल्यावर.
कोणचं?
हम्म.
अगं
त्याचा विचार करायचा मग याचा बायपास करायचे नेऊन लांब.
मग मुंबईला
लांब कुठं बायपास करता?
तो पाणी.
केल्यावर तुम्ही मोकळे का मग?
नाही.
अगं मुंबईला न्यायचं आहे तेव्हा कोण आहे ना आपल्या संग, तेच येतं ना काका.
दादा, तू येऊ नको. दादा, माझ्या दादा मी घेऊन जाईल मुंबईला.
आता तू नाही तरी आम्ही तिघं
मी करेन.
तुम्ही सांगा ना पोरीला समजून.
जाऊ शकतो.
अहो ती आता ती काय ऐकायची.
तुमची काय
बाई असं.
जाऊ बरं, नाही, जाऊ दे आता, जाऊ दे.
गरज नाही, मी माझ्या दादाला घेऊन जाईल.
मग
आता याव टायमा जाऊ दे.
काय असं काय?
हा.
जा ना.
जा.
जा बा.
हा, जा जा. जा चल.
हा, जा सरपंच.
घ्या जरा तब्येतीची काळजी घ्या.
चहा कर आता. जा
चहा करते मी.
हा, फोन करते मी तुम्हाला.
चहा कर. हा.
चला.
चहा कर.
काय तुम्ही काही विचार करते आपला.
मी.
मला नाही आवडत ते घरात आलेलं आपल्या.
अगं तो माणूस चांगला आहे.
मला माहिती आहे तुझं आणि त्याचं काही नाही, पण आजूबाजू लोक काय म्हणतील पाहिलं.
लोक चर्चा करतात ना.
आम्हाला विश्वास आहे आम्हाला, मला माहिती आहे माझी मम्मी तशी नाहीये.
तेच ना मग मी तुम्हाला आता गोळी देऊन आले नाही का?
गोळी, हा, गोळी दिली होती मला आणि मी झोपलो होतो आराम.
मग
बरं बस, मी तुझ्या दोघा चहा करून देते.
हा.
बरं बरं, चालेल, ठीक आहे.
चला हौशीर बसा तुम्ही पाहिजे, तुम्हाला गरम होतं ना.
हा हा हा.
या इकडं. तू चहा करून आण पाय.
हा.